ज्यांना आपण भूमिपुत्र म्हणतो, प्रकल्पग्रस्त म्हणतो, या मोदी सरकारमध्ये स्वातंत्र्यापासून पहिल्यांदा याच मोदी सरकारमध्ये कपिल पाटील साहेबांच्या रूपाने आगरी समाजाचा पहिला मंत्री झाला, याचं तरी श्रेय द्याल.
आता विरोधकांची टॅगलाईनच अशी आहे की बाबा स्वाभिमान विरुद्ध गद्दारी, जे उद्धव ठाकरेंचेच होऊ शकले नाही ते सामान्य जनतेचे कसे होतील, हा आरोप अर्थातच श्रीरंग बारणे यांच्यावर केला जात आहे. त्या आरोपाला तुमच्याकडे उत्तर आहे का कोण? बरं, बारणे साहेब इथे दिसलेच नाही असा देखील आरोप केला जातो. नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. येत्या 13 मे रोजी मावळ लोकसभेचं मतदान होणार आहे आणि काही दिवसच, अगदी मोजके दिवसच शिल्लक राहिलेले आहे. कोणत्याही मोठ्या नेत्याची सभा या पनवेल विधानसभा मतदार संघामध्ये झालेली नाही. उद्या मात्र मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस हे स्वतः खारघरमध्ये येणार. त्याच पार्श्वभूमीवर आणि अन्य मुद्द्यांसंदर्भात आपल्याला आमदार प्रशांत ठाकूर यांच्याशी बोलायचं आहे. साहेब, खरं म्हणजे या ठिकाणी पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये कोणत्याच मोठ्या नेत्याची सभा या ठिकाणी झाली नव्हती, परंतु उद्या मात्र खारघरमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येतात. कशा रीतीने सभेची तयारी चालू आहे, कशा रीतीने या ठिकाणी आसन व्यवस्था आहे, किती लोक येतील, काय अपेक्षित आहे आपल्याला?
सागरजी, आपल्याला आणि प्रभात पर्वच्या सर्व दर्शकांना नमस्कार. या येणाऱ्या 13 मेला या मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान होतं आहे आणि त्याच्यामुळे या देशाचे पंतप्रधान narendra modi यांना पुन्हा पंतप्रधान बनवलं पाहिजे ही या देशातल्या जनतेची, सर्व जनतेची मानसिकता आहे. आणि त्यामुळे या वेळची ही लोकसभेची निवडणूक ही पुढच्या 5 वर्षामध्ये केंद्रातलं सरकार कोणाचं असेल आणि देशाचं भवितव्य कसं असेल हे ठरवणारी घडणार आहे. आणि त्यामुळेच या निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः खारघरमध्ये या ठिकाणी येत आहेत. रामशेठ ठाकूर शाळा सेक्टर 19 या शाळेच्या मैदानावरती या ठिकाणी ही सभा उद्या याच वेळेला जवळपास म्हणजे उद्या दुपारी 3:30 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खरं तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे प्रचाराच्या अनुषंगानं हल्ली हल्ली पाहतोय आपण दुपारच्या वेळेमध्ये 40 ते 42 टेम्परेचर असतं, तापमानाच्या मर्यादा येतात आणि त्यामुळे प्रचार आमचा सुरू झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमानं या प्रचारामध्ये उतरलेले आहेत आणि महायुतीचे आम्ही सर्वजण मिळून जो प्रचार करतोय, प्रचाराची घरोघरी जाऊन एक फेरी आमची कधीच पूर्ण झाली.
इथे सभा जी होणार आहे साधारण किती लोकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे? आणि आपण जसं म्हणाल की बाबा तापमानाचा उच्चांक यावर्षी पाहायला मिळत आहे, कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना सर्व कशा पद्धतीने व्यवस्था करण्यात, कशी काळजी घेण्यात आलेली आहे?
उद्या देवेंद्रजी दिवसभरामध्ये मला वाटतं की 3 सभा घेणार आहेत आणि त्याच्यातली इथली सभा ही 4 वाजता आणि मग नंतर मग मुंबईमध्ये त्यांच्या सभा आहेत, तर त्यामुळे ही 3:30 वाजताची सभा आहे आणि या सभेच्यासाठी आम्ही हा तंबू टाकतोय. हा तंबू त्याच्याबरोबर पलीकडचा पूर्ण मैदान हे याच्यातून कव्हर होणार आहे आणि साधारणपणानं 8,000 ते 8,500च्या दरम्यान या खुर्च्या या मैदानावर ते सगळ्यांना बसतात. याच्यापूर्वी देखील या ठिकाणी सभा झालेल्या आहेत. येणाऱ्या लोकांना कुठलाही उष्म्याचा त्रास होऊ नये म्हणून पंखे, कूलर्स या सगळ्याचा वापर आम्ही करणार आहोत की जेणेकरून इथलं तापमान हे सभेच्या दृष्टिकोनातून सुसह्य राहील, निवांत राहील.
निवांत राहील.
या दृष्टिकोनातून आम्ही सगळी काळजी घेतोय. युवा मोर्चाचे आमचे सर्व सहकारी आहेत, आमचे मयुरजी नेतकर आहेत आणि सर्व आमचे पदाधिकारी विभिन्न युवा मोर्चाचे आहेत. ही सारी मंडळी इथं पाण्याची व्यवस्था लागेल किंवा अन्य सगळ्या ज्या सोयीसुविधा लागतील त्या देण्यासाठी तत्पर असतील.
पण साहेब, वेगळ्या प्रश्नाकडे जायचं आहे. खरं म्हणजे आता विरोधकांची टॅगलाईनच अशी आहे की बाबा स्वाभिमान विरुद्ध गद्दारी, जे उद्धव ठाकरेंचेच होऊ शकले नाही ते सामान्य जनतेचे कसे होतील, हा आरोप अर्थातच श्रीरंग बारणे यांच्यावर केला जात आहे. त्या आरोपाला तुमच्याकडे उत्तर आहे का कोणतं?
मला असं वाटतं की श्रीरंग बारणे हे अधिकृत शिवसेना, अधिकृत धनुष्यबाणावरती लढत आहेत आणि अधिकृत धनुष्यबाण ज्यांच्या हातात आहे ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. हे एकनाथ शिंदे साहेब हे खरे स्वाभिमानी आहेत की बाणाच्या माध्यमातून, धनुष्यबाणाच्या माध्यमातून केलं. बाळासाहेब म्हणायचे काँग्रेस पक्षाशी तडजोड करणं नाही. बाळासाहेब म्हणाले काँग्रेस पक्षाशी तडजोड करण्याची ज्या दिवशी माझ्यावर वेळ येईल मी माझं पक्षाचं दुकान बंद करेल. पण स्वतःला मुख्यमंत्री होण्यासाठी ज्यांनी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या आपण म्हणूया त्यांच्या भुलावणीला बळी पडले असे उद्धव ठाकरे यांचा त्याग जर केला असेल तर शिंदे साहेबांनी स्वाभिमान दाखवला आहे. आणि मी सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करीन असा स्वतः मी शब्द दिला बाळासाहेबांना असं म्हणणारे उद्धव ठाकरे यांनी त्या विचारांशी गद्दारी केली, स्वतः मुख्यमंत्री झाले. अगदी अलीकडं म्हणाले की देवेंद्र फडणवीस म्हणत होते आदित्यला मुख्यमंत्री बनवू, स्वतः मुख्यमंत्री झाले, मुलाला उपमुख्यमंत्री बनवतील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, त्याला त्यांनी काही उत्तर दिलेलं नाही. असं ज्या वेळेला घडतंय तेव्हा स्वाभिमान कोण दाखवतंय, गद्दारी कोण दाखवतंय, कृतीने उत्तर हे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलंय आणि त्यांनी हा स्वाभिमाना जपलाय, स्वाभिमाना बाणा जपलाय. हा स्वाभिमानी बाणा जपणाऱ्याबद्दल मोदीजींना कौतुक आहे. ते मोदीजींनी अलीकडे एका मुलाखतीतून बोलून दाखवलं. भारतीय जनता पार्टीला कौतुक आहे आणि त्यामुळंच अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीची शिवसेनेपेक्षा आमदार म्हणून जास्त ताकद असताना देखील भारतीय जनता पार्टीनं त्या त्या ठिकाणच्या जागा खासदारकीच्या या शिवसेनेला सोडलेल्या आहेत.
पण खरं म्हणजे अजून एक प्रश्न असा की या ठिकाणी भूमिपुत्रांचे अनेक प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये नैना विरोधी आंदोलन सातत्याने भूमिपुत्रांनी केलेलं आहे.
मुंबई ऊर्जा विरोधात आंदोलन असेल किंवा कॉरिडॉरचं जे आंदोलन असेल त्या विरोधात आंदोलन केलेले आहेत आणि खासदार श्रीरंग बारणे जे सतत ऑफिसला या ठिकाणी येत असतात पनवेलला, त्यांनी या कुठल्याही गोष्टीची दखलच घेतली नाही असा देखील आरोप केलेला आहे. शिवाय बऱ्याच वेळेला आपल्यावर देखील या बाबतीत आरोप केला जातो, म्हणजे तुम्ही या ठिकाणी नैनाच्या बाजूने आहात किंवा या बाबतीत इतर जे प्रश्न आहेत, मुंबई ऊर्जाचा प्रश्न असेल, कॉरिडॉरचा प्रश्न असेल, त्या संदर्भात तुम्ही मात्र जेवढं लक्ष द्यायला पाहिजे असं देत नाही असा देखील आरोप आपल्यावर देखील केला जातो. याला काही उत्तर आहे का आपल्याकडे?
मी व्यक्तिगत माझ्या बाबतीत पहिले सांगेन की एक आमदार या नात्यानं 2009 सालापासून या मतदारसंघामधली जनता निवडून देते. त्याच्यामध्ये शहरी भागातली जशी जनता आहे तशी ग्रामीण भागातली जनता आहे आणि रामशेठ ठाकूर साहेबांचा राजकीय वारसा पुढं चालवत असताना मतदारसंघाला न्याय देणं याच्यासाठी पडेल ती किंमत द्यायची तयारी मी व्यक्तिशः दाखवलेली आहे आणि तशा पद्धतीचे संस्कार रामशेठ ठाकूर साहेबांचे आहेत. आणि त्याच्यामुळे मग तो नैनाचा विषय असू द्या किंवा मुंबई ऊर्जाचा विषय असू द्या, या विषयामध्ये लोकांना न्याय मिळवून देणं याच्यासाठी मी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. नैना प्रकल्प हा मी आमदार असताना, मग सिडकोचा अध्यक्ष असताना आणि मग पुन्हा आता आमदार आहे, मध्ये विरोधी पक्षाचा होतो, या सगळ्यामध्ये माझी भूमिका समान राहिली. याच्यात सत्तेच्या विरोधात गेलो म्हणून बदल केला नाही, सत्तेत होतो म्हणून त्याच्यामध्ये कधी बदल केलेला नाही. हे आपण याच्यापूर्वीच्या कुठल्याही याच्यातून पाहू शकाल. जे लोकांच्या हिताचं आहे ते लोकांना दिलं पाहिजे, जे लोकांच्या हिताचं आहे ते लोकांनी स्वीकारलं पाहिजे. जेव्हा 12.5% मिळायचे होते त्यालाही सुरुवातीला काही लोकांनी विरोध केला होता. 22.5% विमानतळाच्या प्रकल्पग्रस्तांना मिळायचे होते त्यालाही लोकांनी सुरुवातीला विरोध केला होता. नंतरच्या कालावधीमध्ये लोकांनी त्याचा स्वीकार केला. ज्यांना विरोधच करायचा आहे त्यांना नैनाच्या मधले मिळणारे 40% सुद्धा हे कमी वाटतात, पण विमानतळ प्रकल्पग्रस्त 22.5% स्वीकार झाले. आणि आमची स्वतः ज्या ठिकाणी जागा गेलेली आहे तिथं आम्ही तर 12.5% स्वीकारलेले आहेत. हा कॅश कॉम्पेन्सेशन त्याला जोडून आहे, पण 22.5% जिथे मिळत आहेत त्याच्यात आणि 40% जे मिळत आहेत याच्यातला फरक लोकांनी समजून घेतला पाहिजे. आणि त्यामुळे हे बेटरमेंट चार्जेस सरकारच्याकडे मी पाठपुरावा केला आणि बेटरमेंट चार्जेस हे आता शून्यवत केले, शून्य नाही पण शून्यवत झालेले आहेत.
बेटरमेंट चार्जचा बऱ्याच वेळा विषय घेतला जातो.
नोटिसा लोकांना आल्या त्या झिरो केलेल्या आहेत. त्या नोटिसा ज्या लोक दाखवतात त्याच्यातच शून्य तो आकार केलेला आहे. किती आकार लागू शकतो हे त्यांनी सांगितलं. लवादाकडे गेल्यावर तो अधिकार लवादाचा असल्यामुळे त्यांच्या त्या सगळ्या सिस्टीममध्ये लवादानं तो शून्य करून दिला. अशा सुद्धा नोटिसेस लोकांच्याकडे आहेत. पण ज्यांना केवळ विरोध करायचा आहे आणि आपण विरोधाचं राजकारण केलं नाही तर आपण राजकारणातून उठू अशी ज्यांना भीती वाटत राहिली त्या लोकांनी याला विरोध केला. हे मी मधल्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर बैठका घेतल्या, त्याच्या स्पष्ट केलं. शेतकऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्याबरोबर बैठका घेऊन दिल्या, त्याच्या स्पष्ट करून दाखवले. आंदोलन विरोधकांचं पण मी पालकमंत्र्यांच्याकडे आग्रह करून मिटिंग घ्यायला लावली. मी आग्रह केला म्हणून पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतली. आपण पालकमंत्र्यांना विचारा, मुंबई ऊर्जाच्या बाबतीमध्ये मी नागपूरला मिटिंग घ्यायला लावली, मी आग्रह धरला, बैठक झाली आणि त्याच्यातून जे जे सरकार देऊ शकतं, जे शेतकऱ्याच्या हिताचं आहे मागितलं पाहिजे, दिलं पाहिजे. मुंबई ऊर्जाच्यामध्ये जर ठाणे जिल्ह्यात तुम्ही गेलात, आमचे प्रवीण पाटील इथं अध्यक्ष खारघरचे या ठिकाणी आहेत, त्यांची ठाणे जिल्ह्यामध्ये जागा गेलेली आहे त्यांच्या कुटुंबाची, त्या ठिकाणी तारेखाली गेलेली जागेला त्या ठिकाणी 15% नुकसान भरपाई मिळते, टॉवर केले गेलेल्या जागेला मूळ त्या जागेच्या 50% मिळते. आपल्याकडे 200% आणि तारेखाली गेलेल्या जागेला 30% म्हणजे पनवेल तालुक्यातच आहे. आणि याच्याबद्दल ठाण्याच्या कलेक्टरनं इथे मुंबई ऊर्जावाल्यांना, रायगडवाल्यांना विचारलं तुमच्याकडे स्पेशल प्रिव्हिलेज कसा दिला, अशी मला माहिती मिळालेली आहे. प्रशांत ठाकूरनी पाठपुरावा केलेला आहे आणि त्यामुळे मी सातत्यानं लोकांच्या बरोबर आहे, लोकांच्या हिताचा आहे, त्याच्याबरोबर आहे. आणि याच्यानंतर देखील निवडणूक संपून जाईल, लगेच काही सगळे प्रश्न सुटलेले नाहीत आणि लगेच सगळे प्रश्न या ठिकाणी अधांतरी राहिलेले नाहीत. त्या प्रश्नाच्यावरती माझी चर्चा आहे, माझी तयारी आहे विरोधकांच्या समोरासमोर बसायची. त्यांनी सांगावं काय तोट्याचं आहे, मी सांगतो त्याच्यामध्ये काय हिताचं आहे आणि मी घेतलेली भूमिका कशी योग्य आहे हे सांगायची माझी केव्हाही तयारी आहे याच्यामध्ये. आता बारणे साहेबांच्या विषयी सांगतो. बारणे साहेब या मतदारसंघाचे खासदार आहेत, पण ते उरण विधानसभा, पनवेल विधानसभा, कर्जत विधानसभा, मावळ विधानसभा, पिंपरी विधानसभा, चिंचवड विधानसभा, 6 विधानसभा, 25 लाख मतदार या सगळ्याचा प्रतिनिधित्व करतात. त्या प्रत्येक आंदोलनामध्ये ते सहभाग घेऊ शकत नाहीत, प्रत्येक आंदोलनामध्ये ते दखल घेऊ शकत नाहीत. संसदेची अधिवेशनं आपल्यापेक्षा कितीतरी मोठी असतात, त्यामुळे दीर्घकाळ ते दिल्लीमध्ये अडकून पडतात. पण त्याही व्यतिरिक्तच्या वेळेमध्ये वेळोवेळी त्यांनी इथल्या शेतकऱ्यांनी जेव्हा जेव्हा भेटी घेतल्या, हे जे आज आरोप करणार आहेत ना, यांनी त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, यांच्या रिप्रेझेंटेशन त्यांनी सरकारकडे केलेलं आहे. आणि केंद्र सरकारकडे जेव्हा रिप्रेझेंटेशन करावं लागलं, म्हणजे HOCचे कामगार असो, अन्य सगळे विषय जे केंद्र सरकारशी संबंधित आहेत, त्याच्यावरती त्यांनी या संदर्भामध्ये सातत्यानं त्या त्या मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन न्याय मिळवून द्यायच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला आहे. आमच्याकडं या संदर्भामधली चौकशी ही त्या त्या वेळेला केलेली आहे. त्यामुळे बारणे साहेबांवरती करत असलेला आरोप हा देखील चुकीचा आहे. केवळ निवडणुका तोंडावरती आहेत म्हणून आरोप केला जातोय. जे आरोप करतात ते ज्या उमेदवाराला घेऊन आलेले आहेत, ह्या उमेदवारांना यापैकी कुठल्या आंदोलनात आपण पाहिलं? सागरजी, तुमच्यामार्फत मला त्या विरोधकांना प्रश्न विचारायचा आहे, कुठल्या आंदोलनात ते होते? इथल्या सोडा, वरच्या कुठल्या आंदोलनात ते होते ते तरी दाखवून द्यावं. कुठले विषय त्यांना माहिती आहेत? एक पत्रकार परिषद घेतली, मी पाहिलं कागदावरती त्यांना वाचून ते प्रश्न सांगावे लागत होते. ही ज्यांची स्थिती आहे, याच्यापेक्षा कैक पटीनं या मतदारसंघासाठी वेळ, श्रम बारणे साहेबांनी केला, त्याला निवड मत मागायचा अधिकार आहे आणि आम्ही त्यांचे सहकारी आहोत. बारणे साहेबांनी मेहनत केली असेल, बारणे साहेबांचे धाकटे भाऊ म्हणून आम्ही या ठिकाणी जी मेहनत केली असेल ती बारणे साहेब म्हणून, मोदी सरकार म्हणून आम्ही केलेली आहे. हे मोदी सरकार सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार करणारं सरकार आहे. मोदी सरकार असं सरकार आहे की ज्यांना आपण भूमिपुत्र म्हणतो, प्रकल्पग्रस्त म्हणतो, या मोदी सरकारमध्ये स्वातंत्र्यापासून पहिल्यांदा याच मोदी सरकारमध्ये कपिल पाटील साहेबांच्या रूपाने आगरी समाजाचा पहिला मंत्री झाला, याचं तरी श्रेय द्याल. आणि मग अशा पद्धतीनं ओबीसी समाज, आगरी समाज, ओबीसी समाज, ओबीसी समाजाला मोठ्या प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं गेलं. SC समाज, ST समाज कधीही दिलं गेलं नाही इतकं प्रतिनिधित्व या सरकारच्या माध्यमातून दिलं गेलेलं आहे. त्या मोदी सरकारला पुन्हा या ठिकाणी सत्तेमध्ये संधी द्यायची आहे तर बारणे साहेबांना निवडून दिलं पाहिजे, हा आमचा आग्रह आहे.
बरं, बारणे साहेब इथे दिसलेच नाही असा देखील आरोप केला जातो. म्हणजे पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी लक्ष दिलं नाही, त्याचं दुसरं कारण की जर त्यांचं ऑफिस असेल मग ते दिसले कसे नाही असा, म्हणजे आता नक्की खासदारांनी किती.
हे कसं काय आहे की दृष्टी तशी सृष्टी असा विषय आहे की आम्हाला जर कावीळ झाली असेल तर सगळं जग पिवळं दिसतं आणि त्यामुळे आज हे जे आरोप करणारे आहेत त्यांना आरोपच करायचा आहे ना, ते तर मान्य करू शकणार नाही आहेत की यांच्यापैकी काही लोक एकत्रित शिवसेना होती, याच बारणे साहेबांच्याकडे जाऊन व्यक्तिगत कामं त्यांनी घेतलेली आहेत. सगळे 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 हे जे नेते आहेत, बारणे साहेब दर आठवड्यातून एकदा पनवेलमधल्या कार्यालयामध्ये बसतात, पनवेलमधले वेगवेगळ्या पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम याच्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. वेगवेगळ्या समस्या आंदोलनाच्या वेळेला लोकांनी त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. आणि हे सगळं जसं पनवेल तालुक्यात म्हणतो मी, तसंच उरण तालुक्यात, कर्जत तालुक्यात, खालापूर तालुक्यात, वरच्या तालुक्यांमध्ये या सगळ्या ठिकाणी त्यांनी केलं आहे. केवळ टीका करायची म्हणून आज बोलणारी ही सारी मंडळी आपल्याला स्वतःच्या आरशामध्ये तोंड पाहावं, म्हणजे आपल्या जी त्यांनी महाविकास आघाडी बनवली त्यांनी काय पद्धतीनं काम केलं हे पाहावं. 2.5 वर्ष सत्तेमध्ये सारी मंडळी होती, त्यावेळेला याच्यातले कुठले कुठले प्रश्न उचलले, कुठले कुठले प्रश्न सोडवले हे सुद्धा त्यांनी उत्तर मनाशी पडताळून बघावं आणि मग बोलावं.
तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोशल मीडियावर एक ध्रुव राठी मी बघितलं की यूट्यूबर आहे, जर्मनीला राहतो तो, परंतु त्यांनी धुमाकूळ घातलेला आहे आणि सध्या म्हणजे लोकशाही या ठिकाणी धोक्यात आहे अशा पद्धतीने एक प्रकार संपूर्ण आरोप केले जात आहेत. त्याच्या व्हिडिओजला देखील खूप मोठ्या संख्येने व्ह्यूज मिळत असतात. म्हणजे मोदी हे हुकुमशाह आहेत आणि भारत देश हा आता लोकशाहीकडनं हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. यावेळची निवडणूक ही संपूर्ण लोकशाही धोक्यात असल्याकारणाने आता मोदींना निवडणूक निवडून देणं म्हणजेच एक प्रकारे लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणणं असा देखील आरोप केला जात आहे. तुम्ही याविषयी कसं काय पाहता?
असं म्हणता येईल की मोदी हुकुमशाह होते म्हणून त्यांनी 14 वित्त आयोगापासून ग्रामपंचायतींना थेट निधी द्यायला सुरुवात केला. पूर्वी केंद्र सरकार राज्य सरकारला द्यायचं, राज्य सरकार जिल्हा परिषदेला द्यायचं, जिल्हा परिषद पंचायत समिती, मग आपल्या आपल्या आवडीच्या ग्रामपंचायतींना निधी द्यायला जायचा. अनेक ग्रामपंचायती या पनवेल तालुक्यामध्ये शेका पक्षानं सुकवल्या की त्यांना निधीच दिला जात नव्हता, कारण त्या विरोधी पक्षाच्या आहेत, कारण जिल्हा परिषद यांच्या ताब्यात होती. मोदी सरकारनं कुठल्या पक्षाची ग्रामपंचायत नाही पाहिलं, कुठल्या समाजाची नाही पाहिलं, कुठल्या धर्माची नाही पाहिलं, त्यांना थेट निधी द्यायला सुरुवात केली. हे मोदी हुकुमशाह आहेत. मोदींनी या ठिकाणी आपण पाहिलं रामनाथ कोविंदजी भारतीय जनता पार्टीचं जे बहुमत होतं त्याचा वापर केला आणि एक या ठिकाणी दलित समाजाच्या नेत्याला राष्ट्रपती बनवण्याच्यासाठी प्रयत्न केले. रामनाथ कोविंदजी राष्ट्रपती झाले. मोदींनी हुकुमशाह आहेत, त्यांनी एका आदिवासी महिलेला द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती बनवण्यासाठी प्रयत्न केले, हे हुकुमशाह आहेत. 1977 साली काँग्रेस पक्षाकडे सत्ता होती, इंदिरा गांधी पराभूत झाल्या एका स्वतःच्या लोकसभेमध्ये, देशभरामध्ये आणीबाणी लावली, सगळ्यांना तुरुंगात टाकून दिलं, त्या हुकुमशाह नाहीत, मोदी हुकुमशाह आहेत. ज्यावेळेला 1984 साली इंदिरा गांधींची हत्या झाली, ती हत्या झाल्यावरती दिल्लीमध्ये शिखांची कत्तल झाली. रस्त्या रस्त्यावरती काँग्रेसचे नेते जगदीश टायटलरपासून अनेक नेते फिरत होते, शिखांच्या कत्तली करत होते. त्यांचे व्हिडिओ, त्यावेळेचे फोटो अवेलेबल आहेत, व्हिडिओ नाही पण त्यावेळेचे फोटो अवेलेबल आहेत, सांगणारे साक्षीदार अवेलेबल आहेत. राजीव गांधींना विचारलं की काय झालं त्यावेळेला, राजीव गांधी म्हणाले बडा पेड जब गिरता है तो धरती हिलती है. ही अशी धरती हिलती है, हे हुकुमशाह नाहीत. कारण राजीव गांधींना बहुमत मिळालं मोठं, विचारणारं कोण नव्हतं, देशात आत्तापर्यंत मिळालं नव्हतं एवढ्या जागा मिळाल्या, राजीव गांधींना विचारणार कोण नव्हतं, ते हुकुमशाह नव्हते, मोदी हुकुमशाह आहेत. याच मोदींनी आता राज्यांना GST आणला आणि GST आणल्यावरती 5 वर्षापर्यंत तुमचं जर नुकसान झालं GST आणण्यामुळे तर ते नुकसान आम्ही भरून देऊ असं सांगितलं. 5 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहे GSTला, कायम ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. या अशा पद्धतीनं काम करणारी व्यक्तीला हुकुमशाह ठरवलं जातं, कारण अशी व्यक्ती या देशासाठी काम करते, अशी व्यक्ती सर्वसामान्य गरीब समाजातून येते. चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान झाला तर त्याला हुकुमशाह म्हणायचं. आणि ज्यांच्या पिढ्यानपिढ्या म्हणजे जवाहरलाल नेहरूंचे कपडे धुवायला लंडनमध्ये जात होते, त्यांची कटलरी बाहेरच्या देशातली होती, ती परंपरा त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी चालवली. यांच्या पुढच्या पिढ्या सुट्ट्याला जायची, परदेशात जायची आणि एखाद्या बेट्यावरती जाऊन त्या ठिकाणी हॉलिडेज साजरे करत होती. यांच्या वाढदिवसाला अंडण दिली गेलेली आहेत आपल्या देशातली बेटं अन्य वेगवेगळ्या पद्धतीच्या देशांना. हे हुकुमशाह नाहीत, मोदीजी हुकुमशाह आहेत. या अशा पद्धतीचा विचार करणारी लोकं यांनी डोळ्यावरती पट्टी बांधून घेतलेली आहे मोदी विरोधाची, आणि त्यामुळे मोदी विरोधाची ज्यांना कावीळ झाली आहे त्यांनी मोदींना हुकुमशाह म्हणायचं. या देशामध्ये पहिल्यांदा संसदेमध्ये मोदींनी प्रवेश केला, त्या संसदेच्या पहिल्या पायरीवरती डोकं ठेवलं, त्या संसदेत राहुल गांधी पाय पण ठेवत नाहीत, ते मोदी हुकुमशाह आहेत. हे थट्टा उडवलेली आहे या सगळ्या लोकांना. मोदींना पुन्हा पंतप्रधान बनू द्यायचं नाही. यांचा भ्रष्टाचार उघडकीस आणला गेला 10 वर्षामध्ये, यांची सगळी दुकानं बंद पडायच्या स्टेजला आली, यांच्या स्वतःवरती जामिनावरती बाहेर पडायची स्टेज आली, आणि त्यामुळे आता अभी नाही तो कभी नाही अशी त्यांची स्टेज आहे का आता सत्तेत जर आलो नाही, आता मोदींना सत्तेत येण्यापासून थांबवलं नाही तर मोदीजी आमची उरली सुरली दुकानं बंद करतील, आमची सगळी पैशाची संस्थानं, पैशाची कुरणं बंद होतील, अशी भीती यांच्या मनामध्ये असल्यामुळे पैसा प्रचंड प्रमाणामध्ये पसरून आणि जे परदेशातली लोकं होती, एक विचार करूया, एक उदाहरण देतो मी. कोविडच्या कालावधीमध्ये मोदींनी या देशामध्ये 2 लशी बनवायला लावल्या, कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन. या 2 लशी या देशात बनल्या. बाकीच्या देशांचा सगळ्यांचा दबाव होता अमेरिकेपासून, अमेरिकेची लस ही इथं देशामध्ये विकत घेतली पाहिजे अशा पद्धतीचा त्यांचा आग्रह होता आणि ती लस आपल्याकडं घ्यायची नाही कारण ती टेस्टेड झालेली नाही असं सांगितलं गेल्यावर आपल्याकडच्या कोवॅक्सिनला त्यांनी बंदी आणली. का ज्या विद्यार्थ्यांनी कोवॅक्सिन घेतली आहे त्यांना आम्ही प्रवेश देणार नाही असं सांगितलं. भारत देशाला, मोदींना आपले स्किल वापरून त्या दबावाला बळी पडता कामा नये यासाठी पुढाकार घ्यावा लागला. पण आपल्या देशातली लस चालणार नाही, त्यांची लस चालेल अशा पद्धतीचं सांगतायत. ती लस जर वापरली असती तर खैरात वाटली असती. देश केंद्र सरकारला, अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना खैरात वाटायला तयार होते. ती खैरात मोदींनी स्वीकारली नाही आणि या अशा पद्धतीनं आपल्या देशातल्या लशी या दिल्या गेल्या पाहिजेत सांगितले. आपल्या देशातल्या लशी टिकल्यात, आपल्या त्या लशी घेऊन आपला देश वाचलेला आहे. तर अशा पद्धतीनं जो देशाचा विचार करतो तो हुकुमशाह अशा पद्धतीची प्रवृत्ती हे मांडतात. कारण यांना हा देश अशा जे जगामधले मोठे मोठे म्हणजे या देशाची जितकी अर्थव्यवस्था आहे याच्यापेक्षा जास्त ज्यांचं बजेट आहे वर्षाचं, अशा अमेरिकेमध्ये 10पेक्षा जास्त कंपन्या आहेत. जॉर्ज सोरोस नावाचा एक बलाढ्य असा उद्योगपती की ज्यांनी जवळपास 1.5 वर्षापूर्वी स्टेटमेंट केलं आहे, मोदींना मी येऊ देत नाही, आणि त्यासाठी प्रचंड पैसा काँग्रेसपासून या वेगवेगळ्या पक्षांना पुरवायला ते तयार आहेत, पत्रकारांना पुरवायला तयार आहेत आणि मोठी मोठी जी साखळी वृत्तपत्र आहेत हे सुपारी घेऊन मोदींच्या विरोधामध्ये हे काँग्रेसवाले बोलतात ते छापतात आणि देशातल्या आणि देशाबाहेरच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा तथाकथित विचारवंतांना तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया द्यायला लावतात.
बरं, जाता जाता मावळ लोकसभेची जी निवडणूक होणार आहे त्या संदर्भात एक पनवेलचे आमदार म्हणून आपण जनतेला काय आवाहन कराल?
मावळ लोकसभा मतदारसंघ म्हणजे पनवेल तालुका, उरण तालुका, कर्जत तालुका, खालापूर तालुका हे खालचे आपले रायगड जिल्ह्यामधले तालुके या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. पुणे जिल्ह्यामधला मावळ तालुका, पिंपरी चिंचवड महापालिका हा परिसर हा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. पण मावळ लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या आज 35 लाखापेक्षा जास्त आहे. या खारघर परिसराची लोकसंख्या 1,10,000पेक्षा मतदारसंख्या गेलेली आहे आणि मतदारसंख्या मावळ लोकसभा मतदारसंघाची 25 लाखाच्या वरती आहे. आज उमेदवार कितीही म्हटलं 25 लाखाच्या वरती मतदार आहे. एकेका मतदाराला भेटायचं ठरवलं तर बारणे साहेब त्या 25 लाख लोकांना भेटू शकणार नाहीत. 365 गुणिले 5 दिवसामध्ये, 5 एवढ्या दिवसामध्ये.
भेटले तर तुमच्या समस्या सोडवू शकणार नाही. त्या बारणे साहेब या निवडणुकीला जरी उभे असले तरी बारणे साहेब ज्या संसदेत चाललेत ती संसद या देशामधले अनावश्यक कायदे हे रद्द करते, कायद्यामध्ये चांगल्या तरतुदी आणते. त्यामुळेच आपला देश हा मजबूत होत चाललेला आहे. त्यामुळे आपल्याला जे मतदान करायचं या लोकसभेला, या देशाचा पुढचं भवितव्य काय असेल हे ठरवण्यासाठी करायचं आहे. मोदीजी सांगतात पुढच्या 25 वर्षासाठी आमचं विजन तयार आहे. त्या मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश कसा घडू शकतो यासाठी मतदान करण्यासाठी देश आतुर आहे. मला खात्री आहे या परिसरातली जनता देखील आतुर आहे. मी त्यांना एवढं आवाहन करेन, उन्हाचे दिवस आहेत आणि म्हणून खूप हीट आहे, जाऊया आपण नंतर मतदान करू, आपल्याच मतदान करण्यानं काय होणार आहे, मोदीजी तर येणार आहेत, बारणे साहेब येणार आहेत, असा विचार करू नका. तुमच्यामुळे बारणे साहेब निवडून येणार आहेत, तुमच्यामुळे मोदीजी पंतप्रधान होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा विचार केला पाहिजे. तुम्ही शहरातले असा, तुम्ही ग्रामीण भागातले असा, आज मोदीजींनी जे काम केलं आहे त्याच्यामुळे देशातल्या गरीब, श्रीमंत, शहरी, ग्रामीण प्रत्येक मतदाराला आज अभिमानानं या देशामध्ये जगता येतं. प्रश्न असतील, प्रश्न सगळेच्या सगळे सुटलेत असं मी म्हणणार नाही, पण ते प्रश्न त्या त्या पातळीवर सोडवण्याच्यासाठीची वेळ असते. पण या देशाचं भवितव्य, या देशाचं नेतृत्व जर चांगल्या पद्धतीनं कोण करू शकतं तर मोदीजी. हे आपल्या अंतर्मनाला पटलं आहे. तेव्हा एखाद दुसऱ्या मुद्द्याच्या आधारे आपण वेगळा निर्णय करू नये, मतदानापासून परावृत्त होऊ नये. हे मतदान या देशासाठी म्हणजे तुमच्या माझ्यासाठी सुद्धा आवश्यक आहे, ते करण्यापासून आपण कोणी परावृत्त होऊ नये. बारणे साहेब म्हणजे मोदीजी आहेत, बारणे साहेब खासदार म्हणजे मोदीजी पंतप्रधान आहेत, हा विचार करून बारणे साहेबांना आपलं अमूल्य मत द्यावं. आम्ही महायुतीतले सगळे पक्ष याच्यासाठी आपल्या घराघरापर्यंत येतोय, आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित शक्य आहे की आपल्यापर्यंत प्रत्येकापर्यंत व्यक्तिगतरित्या पोहोचता येणार नाही, पण हे मतदान आमच्या आपल्या कोणा सोयऱ्यासाठी आपण लढत नाही आहोत. देशाचा या ठिकाणी जो अशा पद्धतीचा पुढचा विकास आहे याच्यासाठी आपण ते मतदान जर करणार असू तर मोदीजी हे एकमेव सक्षम अशा पद्धतीचं नेतृत्व आहे, ते निवडून यावं असं जर आपल्याला वाटत असेल तर बारणे साहेबांना खासदार करण्यासाठी येणाऱ्या 13 मेला अवश्य मतदान करा. सुट्ट्या असतील, कोणाला काय असेल त्या 13 मे पुरतं हा मोह बाजूला ठेवा, पुढे सुट्ट्या आहेत पुन्हा. तर या सगळ्या येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला अभिमानानं सुट्ट्या घेण्यासाठी आपण अयोध्येला जातो, आपण काशीला जातो, आपण केदारनाथला जातो, चारधामला जातो, सोमनाथला जातो, हे सगळं आपण आज इतक्या त्वरेनं, इतक्या चांगल्या पद्धतीनं महाकालला जातो, कसं करू शकलो? आपला धर्माभिमान आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणात कसा व्यक्त करता येतो? या सगळ्याचं उत्तर एक आहे, ते म्हणजे मोदी. या मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशी प्रभात पर्वच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि मतदान अवश्य करावं अशा पद्धतीचा आपल्या सर्वांना आग्रह करतो. धन्यवाद.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांच्याशी आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. विरोधकांच्या विविध मुद्द्यांवर त्यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला त्यांची उत्तरं बरोबर वाटतात का? तुम्हाला त्या विरोधात जरी कमेंट करायचे असतील तर अवश्य करा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.